नमस्कार मित्रांनो, मी सूरज गायकर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे अष्टविनायकापैकी तिसरा महत्त्वाचा गणपती म्हणजे बल्लाळेश्वरच्या पाली या गावामध्ये. तर आज आपण प- मंदिराच्या पाठीमागे असणारा सरसगड किल्ल्याचा ट्रेक करणार आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता, पाठीमागे किल्ला आहे, आता दिसणार नाही, धुकं आहे त्यामुळे. तर आता आपण तिकडे Trekking ला चालू करूया. इकडे बघू शकता मित्रांनो, हे मंदिर आहे आणि आपण इकडे येण्यासाठी डोंबिवलीवरनं सकाळी चार वाजता निघालेलो. तर आता इथे थोडा आपण नाश्ता करतो. इथे मंदिराच्या बाजूलाच गद्रे उपहारगृह आहे, तर इकडे आता आपण नाश्ता करतोय. इथे मित्रांनो बघू शकता, मंदिराच्या पाठच्या साईडने आपण पुढे आलो की इथे आपल्याला सरसगडाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. तिकडे पाठीमागे बॅनरसुद्धा लागलेला आहे, तो दाखवतो मी तुम्हाला. इथे काही किल्ल्याबद्दलचा इतिहास आणि माहिती दिलेली आहे. पाली एस टी स्टँडजवळनं तुम्ही मंदिराजवळ यायचे गणपतीच्या, आणि तिकडनं गावकऱ्यांना विचारून तुम्ही इथे येऊ शकता, कोणी तुम्हाला सांगेल. आणि मग इकडनं आपल्याला ट्रेक सुरू करायचं आहे. रोडच्या साईडने आतमध्ये आल्यावर अशी काही घरं लागतात, गाव आहे. आणि इकडनं आपला प्रॉपर ट्रेक आता चालू होतो आहे. तर आज आपल्यावर ट्रेक करण्यासाठी बघू शकता तुम्ही ओमकार पाडावे, हा दीपेश वारेकर आणि पुढे चालतोय सौरभ वारेकर. चार जण आम्ही आलेलो आहे ट्रेक करण्यासाठी. बरीच जणं येणार होती पण सगळे कॅन्सल झाली आणि त्यातले आम्ही फक्त चार जण आलो आहे. तर आता आपण सरसगड किल्ल्याचा ट्रेक चालू करूया. थोडंच गावाजवळनं आपण वरती आलो की तुम्ही बघू शकता आपल्याला किल्ला या साईडला दिसतोय, पण गडाकडे जाण्याचा मार्ग इकडे उजव्या बाजूला आहे. इथे बघू शकता झाडावरती बॅनरसुद्धा लावलेला आहे, गडाकडे जाण्याचा मार्ग सरसगड. सकाळी आम्ही चार वाजता घरातून निघालेलो, इकडे पोचायलाच आम्हाला दहा वाजले आणि आता आपण ट्रेक चालू केला आहे अकरा वाजता. आणि दहा ते पंधरा मिनटं वरती चढून आलं आपल्याला असं पठार लागतंय, पाठीमागे बघू शकता. आणि पाठीमागे दिसतोय तो सरसगड किल्ला आणि हे दोन आहेत ना ते बुरुज आहेत किल्ल्याचे. हे तुम्ही बघू शकता, हे जे दोन दगड दिसत आहेत मोठे, ते दोन किल्ल्याचे बुरुज आहेत आणि मधून पायऱ्या आहेत वरती जायला, की आपण डायरेक्ट त्या झाडाजवळ पोचतो पायऱ्या चढून गेलो की. आणि तिथेच प्रवेशद्वारसुद्धा आहे.
आता आपल्याला हे पाठीसमोर जंगल दिसतंय, त्याच्यातून मधून वरती जायचं आहे पायऱ्यांजवळ आणि तिथेच गुहासुद्धा आहे. आणि अष्टविनायकामध्ये महत्त्वाचा असणारा पाली हे देवस्थान इथे प्रसिद्ध आहे. इथे बरेच भाविक लोक दर्शनासाठी येतात, पण खूप जणांना माहिती नाही आहे की जो पाठीमागे मंदिराच्या पाठीमागे जो डोंगर आहे तो सरसगड किल्ला आहे. त्यामुळे भाविक दर्शन घेतात आणि तिथूनच जातात. इकडे Trekkingला जास्त जण येत नाही. इकडे पाठीमागे माझ्या बघू शकता बैल आहे, चरण्यासाठी आलेला आहे. तर खूप जण इकडे येत नाही, जास्त जण या किल्ल्याला भेट देत नाही. जसे कळसुबाईला गर्दी होते, कलावंतीनला गर्दी होते, तशी इकडे गर्दी नाही. तर तुम्ही बिंदास येऊ शकता आरामशीर आणि किल्ला एक्सप्लोअर करू शकता. वर जाताना ऊन खूप लागतं मित्रांनो, कारण की बारा वाजलेले जाता. आणि इथे तुम्ही बघू शकता वरती जाता जाता आपल्याला इथे एक पाण्याचा टाका लागलेला आहे. तर पाणी पिण्यायोग्य नाही, बेडका आहे त्याच्यात, बघू शकता पाणी घाण आहे. आणि इकडनं आपल्याला वरती जाण्याचा रस्ता आहे. वर जाता जाता इथे बघू शकता मित्रांनो, रस्ते अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि तिथे समोर दोन डंग डोंगरांच्या मध्ये पायऱ्या कोरलेल्या आहेत. तर आपल्याला तिथे जायचं आहे आता. इथे पाठीमागे बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे कातळाचा भाग आहे आणि उन्हामुळे खूप दमायला होत आहे. हे हळूहळू चालत आहेत. मेन म्हणजे ओमकार आता वरती आलेत. मी इथे झाडाखाली थांबलेलो आणि वरून काही लोक उतरतात बघू शकता. तर आता इथे पाठीमागे बघू शकता एकच झाड आहे, इथे मस्त फोटो विटो भारी येतील, जरा फोटो काढूया आपण इथे. बघू शकता फोटो काढ बोललो आणि लगेच फोटो काढायला स्टाईल दिले इथे. आता मित्रांनो आपण कातळाजवळ आलेलो आहे आणि पाठीमागे बघू शकता का कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि या इथे छोट्या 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 पायऱ्या आहेत आणि थोडा वर जाऊन पूर्ण प्रॉपर कातळात कोरलेल्या मोठ्या पायऱ्या आहेत. तर आता या चढूया आपण.
मध्ये ना प्रॉपर प्रश्न ना, त्याच्यासाठी चाळीस साठ होणार, चाळीस साठ होणार. ओमकार.
आता या पॅचवरनं जरा आरामशीर जायचं आहे, कारण की थोडं दगडातून चढायचं आहे आपल्याला आणि पावसाळ्यातून हा थोडा थोडा कठीण होऊ शकतो, एवढा पण नाही आहे. असे खाचे केलेले आहेत त्यामुळे चढायला प्रॉपर मिळतं. आणि इथे खाली बघू शकता क्रिकेटचं ग्राउंड आहे. इथे आता षटकार मारला आहे त्यामुळे इथे गाणं लागलेलं आहे. आणि हा आपण कातळातला पॅच चढत आहोत.
असं नवीन नवीन वेलकम करतो ना त्याला इथे आणायला हरकत नाही ना.
आता इथे आपण वरती आलो की वरती गुफा आहे. इकडनं आपण वरती आलो आणि इथेच बाजूला बघू शकता वरती आल्या आल्या इथे एक गुफा आहे.
सेटअप पण देतो आज. काल देणार तो काल तरी
तर आतमध्ये काही असू शकतं, त्यामुळे आपण जास्त आत जाणार नाही. समोर बघू शकता इथे मधमाशीचा पोळा पण आहे, पण इथे काही मधमाशा नाहीत. आणि आतमध्ये एक रूम आहे. ही बघा आतमध्ये एक मोठी रूम आहे.
परत.
तर आतमध्ये खूप गरम होत आहे, मोबाईलसुद्धा लगेच तापला आतमध्ये. तर आता आपण बाहेर निघूया. गुफेच्या बाजूलाच बघू शकता इथे दोन डोंगरांच्या मध्ये या कोरलेल्या या पायऱ्या आहेत. आता या चढून आपल्याला वर जायचं आहे. आता आपण या पायऱ्या चढायला घेतलेल्या आहेत मित्रांनो. या पायऱ्या चढून आलो की मित्रांनो आपण प्रवेशद्वाराजवळ पोचतो. तर इथे तुम्ही बघू शकता इथे हे बॅनर लागलेलं आहे. या प्रवेशद्वाराचं नाव दिंडी दरवाजा आहे. आणि इकडनंच या दरवाजाची तुम्ही रचना बघू शकता गोमुखीप्रमाणे. इथे बघू शकता इकडनं पायऱ्या चढून आलो की या साईडला दरवाजा आहे. तर आता आपण प्रवेशद्वारामधून प्रवेश करूया आतमध्ये. आणि आतमध्ये आलो की आपण इथे बाजूला बघू शकता देवडा आहे. इथे सैनिकांना आराम करण्यासाठी या देवडा बनवलेला आहे. इथे बघू शकता सैनिकांना आराम करण्यासाठी जागा आहे. आणि या साईडून वरती जायचं आपल्याला. आता आता आपण वर जाऊ. प्रवेशद्वारातून आत आलो की इथे या बाजूला बघू शकता वरती चढून आलो की इथे किल्ल्याचा नकाशा लावलेला आहे. काय काय इथे तुम्ही बघू शकता. मित्रांनो आपण उजव्या साईडच्या बुरुजावरती आलेलो आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपला भगवा झेंडा इथे या बुरुजावरती. आणि इकडनंच आता वरती जायला रस्ता आहे. तुम्ही तिकडे वरती बघू शकता इकडे पाण्याचे टाके आहेत या डोंगराच्या कडेला पाण्याचे टाके आणि गुफा सुद्धा आहेत. तर त्या आपण जाऊन बघणार आहे. आणि असंच डोंगराला पूर्ण गोल राऊंड मारून इकडे येणार आहे दुसऱ्या बुरुजावरती आणि तिकडनंच वरती जायला रस्ता आहे. तर आता आपण इकडे या साईडून वरती जाऊया इथनं.
बुरुजावरनं वरती जात असताना आपल्याला इकडे एक बघू शकता पाण्याचा टाका लागलेला आहे आणि ही बाजूला पूर्ण तटबंदी आहे. वरच्या साईडला नाही ती, पण ही गडाची तटबंदी आहे या साईडला. आणि इथे खूप मोठा असं टाका आहे, पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पण बघू शकता हे टाकं. वर जात असताना आपल्याला इथे साईडला बघू शकता अशा काही वास्तू ठेवलेल्या सुद्धा दिसतात. तर आता आपण झेंडाजवळनं खालून वरती आलोय, या डोंगराच्या बरोबर खाली. या डोंगराला राऊंड मारताना मित्रांनो आपण इथे येतो, थोडं पुढे आलो की इथे तुम्ही बघू शकता इथे एक वास्तू आहे, पहारे काहीतरी लिहिल्यावरती, आपण तिथे जाऊन वाचूया. पहारे चौकी, ही पहारे चौकी आहे, कारण की इथे तुम्ही बघू शकता इथे मा पाठीमागे आहे ना या किल्ल्याचा महादरवाजा आहे. तर आता तो पण तुम्हाला दाखवतो इथे खाली उतरून. अशी या ठिकाणी पहारे चौकी आहे आणि इथे तुम्ही बघू शकता इकडनं खाली उतरलो की इथे महादरवाजा आहे. आता आपण महादरवाजा बघूया. आपण ज्या दरवाजाने आलो तो दिंडी दरवाजा होता आणि या साईडला या किल्ल्याचा महादरवाजा म्हणजे प्रमुख दरवाजा आहे. इथे तुम्ही बघू शकता हा या किल्ल्याचा महादरवाजा. तर इथनं थोडंफार दिसतोय रस्ता खाली, पण खाली पूर्ण वाट असेल की नाही माहिती नाही, कारण की या साईडने कोण येत नाही. आणि तिथे तुम्ही बघू शकता एक बुरुज आहे. महादरवाजातून वरती आलो की तुम्ही इथे बघू शकता इकडे सुद्धा बॅनर लावला दिंडी दरवाजा, पण माझ्या मते हा चोर दरवाजा असू शकतो या गडाचा. तर आता आपण खाली थोडं जाळलेलं आहे इथे. हो, हा माझ्या मते हा चोर दरवाजा असू शकतो. इथे तुम्ही बघू शकता थोडा पायऱ्या दिसतात आपल्याला आणि पुढे वाट दिसत नाही आता सध्या तरी. आणि इकडनं समोर तुम्ही बघू शकता पूर्ण पाली परिसर दिसतो आपल्याला, पाली गाव. तर आता आपण परत तिकडे पाण्याचा टाका आहे तिथे जाऊया.
तर आता आपण चोर दरवाजाकडनं वरती आलो आणि इथे तुम्ही बघू शकता पाण्याचा टाका आहे, खूप मोठा पाण्याचा टाका आहे आणि यातलं पाणी एकदम स्वच्छ आहे. तुम्ही बघू शकता इकडे वरती थोडी गाळ आहे, ती गाळ जर बाजूला केली आपण तर आपण हे पाणी भरून आपण पिऊ शकतो. तर आता आपण पाणी भरणार आहे बॉटलमध्ये, एकदम थंड पाणी आहे. असं इकडनं राऊंड मारून आलो आपण. या साईडला सुद्धा इथे बघू शकता इथे एक टाका आहे आणि याच्यात पाणी नाही आहे. आणि इथे एक गुफा आहे, इथे सुद्धा पाणी आहे, म्हणजे पाण्याचाच टाका असेल हे हे सुद्धा बघू शकता. खूप मोठी गुफा आहे ही सुद्धा. आता इथनं असं पुढे जाऊया. पुढे शस्त्रगारे पण आहेत, म्हणजे शस्त्र ठेवण्याची जागा सुद्धा आहे पुढे. तर या इकडे काही गुफा आहेत बघू शकता. तिकडनं गुफेचा एंट्रन्स आहे, आतमध्ये तिकडे जाऊ शकता. आणि ही जोड गुफा आहे, ही एक मध्ये भिंत आहे आणि त्या साईडला अजून एक गुफा आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप मोठी आहे खाली. तिकडनं आतमध्ये जाऊ शकता. तर आतमध्ये जाण्यासारखं असं काही नाही दाखवण्यासारखं. तर आता आपण पुढे जाऊया. इथे बघू शकता ही गुफा शस्त्र ठेवण्यासाठी आहे. तर आता आपल्याला वरती जायचं आहे. इथे एक दगडाच्या पूर्ण खाली पाण्याचा टाका आहे आणि इथे याला दिलेलं आहे किल्ले सरसगड एनाचा हौद असं नाव दिलेलं आहे, एनाचा हौद. खाली बघू शकता खूप मोठी आतमध्ये आणि पूर्ण पाणी साठलेलं आत. ह्याच्यात मासे सुद्धा आहेत, म्हणजे हे पाणी सुद्धा पिण्यासारखं पिण्या घे पाणी सुद्धा स्वच्छ आहे, थोडं मासे आहेत आतमध्ये. आणि इकडे सरसगडच्या बाजूलाच एक सुळका आहे अजून एक, तर बघू शकता. या किल्ल्यावरती मित्रांनो खूप असे पाण्याचे टाके आहेत आणि या पाण्याच्या टाक्यांचा वापर तुम्हाला माहितीच असेल. या किल्ल्यावरती तेव्हाच्या काळी मावळे याच टाक्यातलं पाणी पित होते आणि हे औदुंबराचं झाड आहे इथे, त्यामुळे या टाक्याला बघू शकता मोठंच टाकं आहे खूप. या टाक्याला नाव आहे औदुंबर हौद असं नाव दिलेलं आहे. आणि खूप पूर्ण या कड्याला लागून गुफा आणि पाण्याचे टाके बनवले गेलेले तिथे. तर या किल्ल्यावरती पाण्याची कमतरता नव्हती. बघू शकता मी ती वास्तू दाखवलेली, त्याच्याच इकडे स्वतःच्या समोर तुम्ही बघू शकता इथे वरती जाण्यासाठी ही छोटीशी वाट आहे, इथून वरती जायचं आहे आता आपल्याला.
आम्ही पूर्ण किल्ला गोल राऊंड मारून आलो आहे, कारण की आम्हाला टाके बघायचे होते पाण्याचे. जेवढ्या गुफा आहेत तेवढ्या सगळ्या बघितल्या. खूप सारे टाके आहेत इथे. पाण्याची पिण्याच्या पाण्याची कमतरता नाही इकडे. मित्रांनो आता इथे बघू शकता कसं चढायचं वरती. छोटीशी जागा आहे. या गॅपमधनं इथनं नीट यायचं जरा, आणि इथपर्यंत आले की इथे पायऱ्या आहेत, तर इथून सरळ नीट या फक्त. बंद कर. तर आता इथे मित्रांनो बघू शकता, इथून आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती आपल्याला गडाची तटबंदी सुद्धा दिसते वरती. आणि इथे समोर या झाडाला बोर्ड लागलाय किल्ल्याकडे जाण्यासाठी. या साईडला एक रस्ता इकडे खाली सुद्धा जातोय, पण तिकडे आपल्याला जायचं नाही खाली, या साईडून असं वरती जायचं इथे. आता आपला शेवटचा टप्पा राहिलाय. इथे सुद्धा एक टाका आहे बघू शकता, दगडात कोरलेला. आणि इथनं समोरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही.
इथून गेले वरती मग.
आणि इथून आपले सगळे मेंबर्स चढतायत आणि असंच आपल्याला आता इथून वर जायचं आहे. अकरा वाजता ट्रेक मित्रांनो चालू केलेला आणि आता वाजले दीड. तर फोटो वगैरे काढत, व्हिडिओ शूट करत वगैरे आम्ही टाईमपास खूप केला इथं येताना, त्यामुळे आम्हाला थोडा टाईम झाला वरती यायला. तर आता इथे तुम्ही बघू शकता हे काय आहे, दर्गा आहे ही. आणि पुढे आपलं महादेवाचं मंदिर आहे. तर आता आपण गडाच्या माथ्यावरती पोहोचलेलो आहे. अकरा ते दीड खूप वेळ लागला आपल्याला यायला, कारण की आपण फोटो वगैरे खूप काढले. तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन बघू शकता, इंस्टाग्रामचा I D लिंकमध्ये असेलच. तर आता आपण मंदिर जाऊन बघूया. गडाचा माथा एवढा काय मोठा नाही आहे, एक मंदिर आहे वरती आणि शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा आहे वरती, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आता आपण मित्रांनो महादेवाच्या मंदिराजवळ आलेलो आहे आणि इथे तुम्ही बघू शकता हे तुळशीचा काही भाग आहे आणि इथे सुद्धा पुढे सुद्धा एक आहे. आणि मंदिरात प्रवेश करताना तुम्ही इथे बघू शकता गणपतीची मूर्ती आहे. तर इथे आता आपण आतमध्ये मंदिरात प्रवेश करूया. आणि मंदिरात प्रवेश केल्यावरती इथे नंदी आहे आणि मंदिरात आता खालच्या जागेमध्ये इथे तुम्ही शिवलिंग बघू शकता. आता आपण इथे दर्शन घेऊया.
आणि मंदिराच्या तुम्ही पाठच्या साईडला बघू शकता, जी बल्लाळेश्वराची मूर्ती आहे खाली, तीच मूर्ती इथे वरती सुद्धा ठेवलेली आहे. आणि या किल्ल्याची खासियत तुम्हाला सांगायची झाली तर जी बघू शकता तिथे मूर्ती कशी आहे बल्लाळेश्वराची, तसेच तसाच आकार खालून या किल्ल्याचा दिसतो. तुम्ही जर खालून बघितला तर तसाच सेम आकार या किल्ल्याचा सुद्धा या मूर्तीप्रमाणे दिसतो गणपतीच्या. आणि बाजूला तुम्ही बघू शकता शिवाजी महाराजांची सुद्धा मूर्ती आहे. आणि तिथे एक राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांचा फोटो ठेवण्यात आलेला आहे. तर मंदिराच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता इथे काही वास्तू ठेवल्यात, थोडा भग्नावस्थेत आहे, इथे बघू शकता ही तुटलेली आहे. आणि मंदिराच्या पाठीमागे एक तलाव आहे, तर तलाव आता मी तुम्हाला दाखवतो. हे तलाव आहे, इथे पाणी पिऊ तर शकत नाही तुम्ही, तुम्ही बघू शकता पूर्णपणे हिरवगार झालेलं आहे पूर्ण, कमळाची फुलं सुद्धा आहेत यात. इथे हे पाठीमागे दिसतंय मित्रांनो, इथे महाराजांची मूर्ती होती, पण तीच मूर्ती आता तिथे मंदिरात जाऊन ठेवलेली आहे, जी मगाशी आपण बघितली. आता इथे नाही ती मंदिरात जाऊन ठेवलेली आहे. आणि इथे आज्ञापत्र, शिव छत्रपती शिवरायांचे आज्ञापत्र इथे असा बोर्ड लावलेला आहे, तर तुम्ही वाचू शकता. तर सरसगडावरून मित्रांनो आपल्याला आजूबाजूला बघू शकता तुम्ही, असे डोंगर दिसणार नाही, त्यामुळे इकडनं पूर्ण परिसर आजूबाजूचा आपल्याला पाहायला मिळतो. तर इकडनं खूप लांब लांबपर्यंत आपल्याला किल्ले दिसतात. तिकडे आपल्याला तैलबैलाचा किल्ला दिसतो. आता तुम्हाला इकडे वातावरण क्लिअर नाही त्यामुळे दिसणार नाही. आणि तैलबैला इकडे सुधागड आहे आणि इकडचा परिसर बघू शकता, खूप मोठा असा पूर्ण सपाट परिसर आहे, इकडे पूर्ण लक्ष ठेवता येते इथनं. आणि आता त्या साईडचं पालीचं गाव खाली दिसतं तिकडनं, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. या साईडून पूर्ण पाली शहराचा मित्रांनो व्ह्यू बघू शकता. खाली आपल्याला क्रिकेटचं ग्राउंड दिसतं आणि तिथे मॅचसुद्धा चालू आहे. आणि हा जो रोड आहे जिकडनं आपण आलो, खाली रोड दिसतोय हा, आणि एक नदी आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, खूप छान व्ह्यू आहे, पण सध्या वातावरण क्लिअर नाही पूर्णपणे, त्यामुळे नीट काय दिसत नाही. जेव्हा आम्ही पावसाळ्यातून आलेलो पहिले टाईम, अगोदरसुद्धा मी या किल्ल्यावरती येऊन गेलो, त्यावेळी पूर्ण वातावरण क्लिअर होतं थोडं, त्यामुळे तेव्हा खूप सुंदर व्ह्यू दिसलेला. तर आता आपण किल्ला बघितलेला आहे पूर्णपणे, तर त्या साईडला थोडं अजून काय असेल तर बघूया.
आता मित्रांनो आम्ही वरतून खाली उतरलो पुन्हा एकदा पाण्याच्या टाक्याजवळ. पाठीमागे बघू शकता पाण्याचा टाका आहे. तर इथे पाणी पुन्हा एकदा भरून घेतलं आम्ही. खूप गार पाणी आहे त्यामुळे पुन्हा एकदा पाणी भरून घेतलं. आणि किल्ला आपला संपूर्ण पाहून झालेला आहे. किल्ल्यावरती ज्या ज्या वास्तू होत्या त्या आपण बघितल्या. तर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आता पुन्हा एकदा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता व्हिडिओ मी इथेच एंड करतो.